चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जे नवीन नवीन अपडेट्स असतात ते तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की एक शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे मित्रांनो. जे शासन निर्णय आहे किंवा GR जो आहे, एक नवीन GR आलेला आहे, त्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर शेतकरी जे पीक कर्ज घेतो मित्रांनो आपण, त्याबद्दल हा GR आहे. आपण पाहूया काय GR आहे. तर मित्रांनो, इथे बघा, सन 2023-24 मधील अर्थसंकल्पित तरतुदीचे वितरण करण्याबाबत, म्हणजेच काय की शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी 1% व्याजदराने अर्थसहाय्य, बरोबर. म्हणजे काय की आपल्याला जे अगोदर पीक कर्ज भेटत होतं प्रत्येक शेतकऱ्याला ते 7% व्याजदराने भेटत होतं, आता ते भेटणार आहे 6% व्याजदराने मित्रांनो, बरोबर. इथे बघा, इथं आज GR आलेला आहे, ते मंत्रालय मुंबई, दिनांक 8 जानेवारी 2024 आजचा GR आहे मित्रांनो. यामध्ये बघा, इथे प्रस्तावना दिलेली त्यांनी की ज्या केंद्र शासनाच्या धोरणानुसार बँकाच्या ठिकाणी शेतकऱ्यांना 7% दराने व्याज पुरवठा करणार आहेत, त्या ठिकाणी बँकांनी 7% ऐवजी शेतकऱ्यांना 6% व्याजाने कर्ज पुरवठा करावा, हे असे राज्य शासनाचे धोरण आहे. तर या प्रयोजनासाठी 1% व्याज फरकाच्या रकमेचा आर्थिक भार शासनावर आहे. म्हणजे जे राज्य सरकार आहे त्यांनी 1% व्याजदर जे आहे, 1% व्याजदर कोण भरणार आहे, आपलं राज्य सरकार भरणार आहे. मित्रांनो, हे बघा, इथं 3 लाखापर्यंत आपल्याला जे अल्प मुदत पीक कर्ज भेटत होतं, त्या खाजगी बँका ज्या असतील किंवा ज्या शासकीय राष्ट्रीयकृत बँका आहेत त्यांना हा या निर्णयाचा लाभ देण्यात येणार आहे मित्रांनो, बरोबर. यामध्ये बघा, इथे सन 2023-24 वर्षात अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी 1% दराने अर्थसहाय्य योजनेअंतर्गत 24-25 1501 33 नंबर जो नंबर आहे अर्थसहाय्य खाली 2400 लाख अर्थसंकल्पित निधी वितरणासाठी उपलब्ध आहे मित्रांनो. 2400 लाख जो निधी आहे तेवढा निधी आपल्या राज्य सरकारकडे आहे मित्रांनो. त्यापैकी 240 लाख एवढ्या निधीचे वितरण 4 क्रमांकामध्ये वाचा असं म्हणता येते. त्यानंतर 480 चे वितरण क्रमांक 5 मध्ये आणि 280 चे क्रमांक 6 मध्ये या निर्णयाद्वारे करण्यात आलेला आहे. म्हणजेच काय की आता नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने अर्थसंकल्पित तरतुदीच्या 70% म्हणजेच रुपये 720 लाख 7 कोटी 20 लाख निधीचे वितरण करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजे 720 कोटी जे आहेत ते त्यांचं वितरण करण्याची मान्यता राज्य सरकार देत आहे मित्रांनो. इथे बघा, 3 नंबरचा मजकूर आहे, वरील प्रमाणे मंजूर करण्यात आलेला निधी संबंधित बँका संस्थात वितरित करताना आहरण व संवितरण अधिकारी यांनी सदर रकमेबाबत उपयोगिता प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे व त्याची प्रत शासनास सादर करावी. यानंतर मित्रांनो बघा, इथे सूचनाचे पालन करावे, शासन परिपत्रकातील सूचनाचे पालन करावे असं दिलं त्यांनी. यानंतर मित्रांनो खाली आहे बघा, की शेतकऱ्यांना अल्पमुदती पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी 1% व्याजदराने अर्थसहाय्य देण्यात येत आहे. अशा प्रकारे मित्रांनो, शेतकऱ्यांचा जे पण शेतकरी पीक कर्ज घेणार आहेत, ज्यांनी घेतलेलं असेल त्यांच्यासाठी नाही, पण ज्यांनी नवीन घ्यायचंय त्यांच्यासाठी हा लाभ होणार आहे. मित्रांनो, 7% ऐवजी तुम्हाला 6%नेच तुम्हाला व्याज परत करायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे एक नवीन GR आलेला आहे, पाहून घ्या प्रॉपर तुम्ही. ज्याला पीक कर्ज घ्यायचंय त्यांनी घेऊ शकता. 6% अमाऊंट आपल्याला भेटणार आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवीन अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.